नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं farmtechrahul चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण एक नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला तूर पिकाबद्दल थोडी माहिती देऊया का शेतकऱ्यांनी जी पहिली फवारणी केली होती झेनॉन आणि फर्टीस्टार वीस पन्नास सोबत फ्युजन अडीसाठी फ्युजन घेतलं होतं, तर ही पहिली फवारणी तूर पिकामध्ये केली होती. त्याचा रिझल्ट पाहू शकता शेतकरी बंधूंनो की फर्टीस्टार वीस पन्नास मुळे फुटवे वगैरे भरपूर झाले आहेत आणि झेनॉनमुळे काय झालं आहे का बा फुलांची संख्या भरपूर आली. त्यामध्ये झिंक ऑक्साईड बेस एकोणचाळीस पॉईंट पाच पर्सेंट झिंक आहे आणि फर्टीस्टार वीस पन्नास याच्यामुळे काय होतंय का बा फुटवे वगैरे अधिक येतात. तूर पिकामध्ये फुटवे पाहू शकता का जवळजवळ येतात आणि हे सरंग जे आहे ते पूर्ण लांब येतात, पुन्हा सरंग वाढणार आहे. हे छोटे छोटे म्हणजे कमी अंतरावर असे फुटवे भरपूर येणार आहे तुम्हाला. तर ही पहिली फवारणी शेतकरी बंधूंनी मारली होती आणि यांची जमीन जी आहे बिलकुल हलकी जमीन आहे, गोटाळ जमीन आहे, तरी पण तुम्ही पाहू शकता का बा फर्टीस्टार वीस पन्नास आणि झेनॉनचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता भरपूर आहे. याच्यानंतर तूर पिकामध्ये दहा ते वीस पर्सेंट जर फुलं असेल तर आपल्याला दुसरी फवारणी कोणती करावी याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर आपल्याला अधिक फुले लागणार, फुलाचे शेंगामध्ये रूपांतर आणि मेन म्हणजे अळी. तर याच्यासाठी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं तुम्ही फर्टीस्टार झिरो पंचावन्न पस्तीस सोबत काजू आणि सायरनची फवारणी करू शकता. फर्टीस्टार झिरो पंचावन्न पस्तीस कशासाठी, तर अधिक फुले येणार, फुलांचे शेंगामध्ये रूपांतर होणार, कारण की याच्यामध्ये आहे पंचावन्न पर्सेंट फॉस्फरस आणि पोटॅश पस्तीस पर्सेंट आणि बाकी पण इतर मायक्रोन्यूट्रंट झिंक, बोरान, मॅग्नेशियम वगैरे याच्यामध्ये आहे. तर बाकी पण अन्नद्रव्य भेटून जाणार आणि फॉस्फरस आणि पोटॅश असल्यामुळे फुलाचे शेंगामध्ये रूपांतर लवकर होणार. आणि काजू जो प्रोडक्ट आहे तर काजू कशासाठी का बा फुले अधिक येणे किंवा फुलगड, वातावरण जर चेंज झालं तर फुलगड कमी होणार. तर आपलं मेन आहे का फुलं जर राहणार तर शेंगा अधिक येणार, तर त्यासाठी काजू हा लिक्विडमध्ये तुम्ही फवारू शकता. आणि सायरन हा अडीसाठी, कोणती पण अडी असो, पाणी गुंडाळणारी अडी असो किंवा शेंग पोखरणारी अडी, मुलकन जे म्हणतो आपण आतमध्ये अडी राहते कोस अवस्थेमध्ये, तर ते अडी असो, तर त्यासाठी आपल्याला ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सायरन किंवा तुम्ही एफ एम सीचं कोरायजन पण वापरू शकता, पण रेटमध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सायरन हा कमी किमतीमध्ये येतो, त्याच्यामुळे तुम्ही सायरन प्रिफर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, ही आहे आपल्या दुसरी फवारणी मध्ये. तर बूट अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी पहिली फवारणी केली होती फर्टीस्टार वीस पन्नास झेनॉन आणि फ्युजन. ते तुम्ही प्लॉट पाहू शकता, चांगला रिझल्ट आला आहे, फुलं वगैरे भरपूर आहे, तुम्ही प्लॉट पूर्ण पाहू शकता. सगळा प्लॉट हा पूर्ण पिवळसर आला आहे आणि हा कपाशी पिकामधले तूर पीक आहे. जमीन यांची पूर्ण गोटाळ जमीन आहे, तरी पण इतकं सुंदर प्लॉट आला आहे, रिझल्ट चांगले आहे प्रोडक्टचे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पण ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे प्रोडक्ट वापरू शकता, क्वालिटी चांगली आहे, रिझल्ट पण चांगला आहे. तर पहिली फवारणी जर बूट अवस्था कोणाची असेल, आता लेट असेल तूर न बूट अवस्था असेल तर तुम्ही पहिली फवारणी ही फर्टीस्टार वीस पन्नास झिरो झेनॉन आणि फ्युजनची करू शकता. आणि ज्यांचे फुलं दहा ते वीस पर्सेंट फुलं लागले आहेत तर त्यांनी फर्टीस्टार झिरो पंचावन्न पस्तीस काजू आणि सायरनची फवारणी करू शकता. किंवा ज्यांचं जर शेंग अवस्थेमध्ये जर शेंगा भरपूर लागल्या आहेत तर त्यांनी निओ पोटॅश आणि सायरनची फवारणी करू शकता, त्याच्यामुळे दाणे चांगले भरणार, आणि सायरनमुळे काय होणार का बा अडी वगैरे लागणार नाही. तर असंच नवनवीन व्हिडिओसाठी शेतकरी बंधूंना farmtechrahul चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकरी बंधूंना पण शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.